साडेचार वाजून गेलेत, पाच वाजलेत. मी गेले ते घरी, गवारीचं पोतं ठेवलं आणि आत्यांना घेऊन आली आहे पाणी. छान असं थंड माठातलं पाणी घेऊन आली आहे. तर आज पावसाने सुट्टी दिलेली आहे. काल पण काल पण नव्हता पाऊस खरं. परवा आमचा गोंधळ केला पावसाने. आम्ही गवार तोडायला आलो, पाऊस आला आणि हिथून आमचं घर तिकडे बघा, ते नारळाची झाडं वगैरे दिसत आहेत का तिकडे, म्हणजे जाऊसपर्यंत आम्ही काय झालो, भिजलोच दोघीजणी. आणि गवारीत धनुरा केवढा आला बघा. हे राहिला होता काढायचा, त्याच्यामुळे जास्तच वाढलाय. तर गवार बघा आमची केवढी ही झाली छान. उन्हाळ्यात काही दिसत नव्हती आणि गवार काढायला गेली, गवारीचे झाडच हातात यायचं. तिकडे बघा आत्या दिसतात का बघा, आमच्या झाडामुळे आत्याच दिसत नाहीत. तर आता काय करणार आहे आम्ही दोघीजणी, दोन पाट्या गवार तोडून घरी जाणार आहोत. हे बघा इकडे माझी पाटी आहे, तिकडे आत्यांची आहे. मग काय होईल, एक पोतं भरेल गवार. तर छान असं चालू आहे आमचं गवार तोडायचं दोघींचं काम. तिकडे शेवरी बघा, सगळी हिरवीगार आमची शेळ्यांची वैरणीची शेवरी आहे. आणि गवार कशी वाटली ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. तर काय झालं होतं, घरी फोन चार्जिंग लावलेला होता. माझ्या फोनचा खूप प्रॉब्लेम आहे, सारखी चार्जिंग संपती, त्याच्यामुळे सोबत आणता येत नाही. मग चार्जिंग लावून आले ते. तर घरी गेल्यानंतर दुपारी मी जी व्हिडिओ टाकली होती जेवणाची, त्याला खूप छान अशा कमेंट आलेल्या आहेत. तर सगळ्यांना धन्यवाद, असाच सपोर्ट करा आमच्या चॅनलला, कारण शेतकऱ्याचं आमचं जीवन आहे खूप आमच्या जी ह्याच्यामध्ये म्हणजे एक कामं करावी लागतात रानातली, ते तर आहे सगळ्यालाच करायला लागतं, कामाला कोणाला सुट्टी नाही आहे. पण छान वाटतं असं निदान कमीत कमी छान छान कमेंट आल्या, वाचायला छान वाटतं. आणि वातावरण कसं झालं आहे बघा छान गावाकडचं. आणि ही गवार खूप छान अशी हिरवीगार झाली आहे. भरपूर गवार तोडली मी, दुपारी येऊन दोन पाट्या गवार तोडली. ही जी पाटी आहे ही दोन पाट्या गवार तोडली. आता दोघीजणी दोन पाट्या भरतो सहा वाजेपर्यंत. खूप मच्छर चावतात आम्हाला खालून, कारण गवत असल्यामुळे ना मच्छर खूप चावत आहेत. तर कसं वाटलं छान संध्याकाळचं गावाकडचं वातावरण. एक कमेंट होती की हे रानातली कामं पण दाखवत जा. व्हिडिओमध्ये वाऱ्याचा आवाज खूप येतोय. काय होतं मग असं डायरेक्टली व्हि बोलून व्हिडिओ काढली की आवाज येतोच, मग घरी जाऊन त्याला एडिट करून सगळं हे करून साऊंड बसून मग टाकलं की आवाजाचं काय गोंधळ. तरी पण मांजर ओरडत असते, शेळ्या ओरडत असतात, कोंबडा ओरडत असतो. म्हणून मी काय केलं, म्हटलं चला डायरेक्टली बोलून तुम्हाला दाखवावं आज आमच्या दोघीचं काय काम चालू आहे. तर छान ही गवार खूपच छान आलेली आहे. पण काय झालं आहे, तोडण्यामुळे ना निबर झाली. मागे ना उन्हाळ्यामध्ये आम्ही तोडलीच नाही उन्हामुळे, आणि पाणी पण हिला कमी होतं, आमच्या विहिरीला पाणी नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही काय करतो तोडलीच नाही. मग या खालच्या शेंगा आम्ही सोडूनच देतोय, फक्त वरच्या कोवळ्या कोवळ्या शेंगा घेतोय. कारण उद्या आहे बुधवार, वैरागचा बाजार. मामा जाणार आहे तर वैरागला टॅमॅटो घेऊन आणि गवार घेऊन, जर जमलं तर मी पण जाईन. तर छान ऊन पडलं आहे. कसं वाटलं आमच्या गावाकडचं वातावरण, तुमच्या गावाला कसं वातावरण हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा.
आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर काय करतो, अंधार होईल, पटपट ही दोन घमेली तोडतो आणि जातो घरी, कारण घरी जाऊन पण शेळ्यांना पाणी वैरण म्हणजे टाकलेली आहे मामाने शेवरी नेलेली, पण पाणी वगैरे दाखवावं लागेल, धार वगैरे काढायची, घरची पण भरपूर सारी कामं असतात. तर कसा वाटला व्हिडिओ माझा हा रानातल्या कामाचा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या आत्यांचं काम कसं आहे ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्हाला वेळ मिळत नाही तर आमच्या दोघींच्या कॉमेडी व्हिडिओ खूप भारी असतात, पण जर वेळ मिळाला तर आम्ही दोघी नक्कीच व्हिडिओ कॉमेडी बनवू आणि तुम्हाला दा हे करू, चॅनलवर आम्ही नक्कीच टाकू, मग बघा तुम्ही. आणि आहेत पण आमच्या जुन्या व्हिडिओ बघा आणि नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि माझ्या चॅनलवर जे जे नवीन आहेत त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.